जादूची छडी, जडूची छादी. एक काळी एक छोटेसे गाव होते. त्या गावात एक गरीब पण कर्तबगार मुलगा होता, ज्याचे नाव रामू. रामू आपल्या आईवडिलांसोबत एका झोपडीमध्ये राहायचा आणि रोज जंगलातून लाकूड आणून ते विकत होता. एके दिवशी रामू जंगलात लाकूड तोडत असताना त्याला एक विचित्र गोष्ट सापडली. एक जुनी छडी त्याला एका झाडाखाली पडलेली दिसली. छडीवर विविध रंगांची आणि झपाट्याने चमकणारी रेषा होती. रामू ती छडी उचलली आणि त्याच्या हातात घेतली. छडी उचलताच रामूच्या डोक्यात एक आवाज गेला, ही छडी जादूची आहे. त्याचा वापर फक्त चांगल्या कामांसाठी करा. रामू घाबरला, पण त्याने त्या छडीला साक्षात्कार समजून ती छडी आपल्या झोपडीला नेली. पुढे त्याला कळले की या छडीच्या सहाय्याने तो काहीही साधू शकतो. छडीला लहानसा स्पर्श करायला लागल्यावर त्याने जे मागितले ते साकार होऊ लागले. प्रथम त्याने अन्नाची मागणी केली आणि लगेच झोपडीभोवती भरपूर अन्न पोहोचले. त्याने आपल्या आईवडिलांसाठी मोठे घर मागितले आणि त्वरित एक सुंदर घर उभे राहिले. हळूहळू रामूच्या जीवनात सुख आणि समृद्धी आली. पण त्याने लक्षात ठेवले की ही छडी त्याच्या चांगल्या उद्देशांसाठी आहे. काही दिवसांनी गावात एक वाईट राजा आला, ज्याने सर्व गावावर राजवटी सुरू केली. तो राजा जेव्हा ऐकला की रामूच्या पास जादूची छडी आहे, तेव्हा त्याने रामूला त्याची छडी देण्याची धमकी दिली. रामू खूप घाबरला, पण त्याला छडीचा योग्य वापर करून त्या राजा आणि त्याच्या अत्याचारांपासून गावाला वाचवायचं होतं. रामूने त्या जादूच्या छडीचा वापर करून राजा आणि त्याच्या सैनिकांना एका दरीत बंदी करून टाकलं. त्या दरीत त्यांना स्वतःला योग्य होईल अशी शिक्षाही मिळाली. गावक्यांना सुख मिळालं आणि रामूने छडीचा वापर फक्त चांगल्या कामांसाठीच केला. शेवटी रामूने त्या जादूच्या छडीला एका दूरच्या जंगलात गाडून टाकलं, कारण त्याला कळालं की जादूच्या छडीच्या सहाय्याने मिळवलेली शक्ती एक दिवस संकटात बदलू शकते. रामूने ते सांगितल्यावर गावक्यांनी त्या छडीचा वापर करू नये असे ठरवले. रामू एक साधा पण हुशार मुलगा होता. त्याला हे समजलं की जादूचा वापर करताना योग्यतेचे महत्त्व आहे. कथा आपल्याला शिकवते की शक्तीचा उपयोग योग्य कारणासाठीच केला पाहिजे.